कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. म्हणून दादांना ओवाळण्याचं काम आमच्या गावातील सुवासिनी भगिनी करत आहेत आणि ज्यावेळी सुवासिनी भगिनी दादांचं ओवाळ औक्षण करतील, तदनंतर दादा स्टेजवरती येतील. समाजाचं दादा तुमच्यावरती किती प्रेम आहे. कुठली सत्ता, ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नसताना माणूस एवढी माणसं गोळा करतो, त्या व्यक्तीचं नाव आहे मनोज दादा जरांगे पाटील. दादांना स्टेजवरती येऊ द्या. कल्याणप्पा, धन्यवाद. बसून घ्या. दादांना येऊ द्या, दादांना स्टेजवरती येऊ द्या, दादांना स्टेजवरती येऊ द्या. आता दादांना स्टेजवर येऊ द्या. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? धन्यवाद दादा. दादांचं आगमन झालेलं आहे. सन्माननीय आदरणीय मनोज दादा, आपल्या हस्ते आदरणीय आपल्या दैवत राजांच्या प्रतिमेचं पूजन होईल, राजांचं पूजन होईल. हा. छत्रपती शिवाजी महाराज की. वर कोणीही येणार नाही, फक्त पाच जण सत्कार करण्यासाठी वरती येतील.
बाजूला येणार राव.
आदरणीय मनोज दादांच्या शुभ हस्ते राजांच्या पूजन होईल. दादा, हा लढा तुम्ही समाजासाठी उभारलेला, अजून हातामध्ये चालायला करा. यानंतर संयोजकाच्या वतीने सत्कार होईल. मी संयोजकांना विनंती करणार आहे, ज्यांची नावं घेतोय त्यांनीच वरती यायचं आहे. मनोज दादा जरांगे पाटलांचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करणार आहे, सुनील हरिदास खडके, अनिल प्रकाश वागत, सुखानंद सदाशिव भोगे, सौदागर समाधान भांगे, रमेश कुंडलिक भांगे या पाच जणांच्या हस्ते मनोज दादा जरांगे पाटील यांचा सत्कार होईल. पाच
जण नावं घेतली तरी परदेशी वर या.
मी नावं घेतले.
परदेशी वर या.
खडके, अनिल प्रकाश वागत, सुखानंद सदाशिव भांगे, सौदागर समाधान भांगे, रमेश कुंडलिक भांगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय!
manijajarangepatil तुम आगे बढ़ो. धन्यवाद. आणि या सत्कारानंतर आमच्या मुस्लिम समाज बांधवाचा सत्कार होईल. आता मुस्लिम समाज बांधवाचे नाव वाचतोय. जावेद जाफर तांबोळी, हिरालाल माणिक तांबोळी, करीम दाऊद अतार, समीर अब्बास तांबोळी, जावेद मौला तांबोळी.
मुस्लिम बांधवांना मुस्लिम बांधवांना
फक्त आमचे 5 मुस्लिम बांधव येतील आणि आदरणीय दादांचा सत्कार करतील. दादाने तो स्वीकारावा असा मी दादांना विनंती करणार आहे.
तमाम शेटफळवासियांना जो मनोजदादांनी शब्द दिला होता की मी शेटफळला आल्यावर सभा घेतल्याशिवाय राहणार नाही, पण आंदोलनाच्या मधल्या पिरियडमध्ये येता आलं नाही, पण दिलेल्या शेटफळकरांनी शब्द पाळला आणि आज शेटफळमध्ये आलं. त्या ताकदीने शेटफळकरांनी आज आपली एकी दाखवले. ही एकी मराठ्यांना 50% आत ओबीसीतून आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत ही एकी आपल्याला अशीच टिकवायची आहे. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा अंगार है, बाकी सब अंगार है. मनोज दादा अंगार है, मनोज दादा अंगार है.
खाली सर्वजण खाली चला स्टेजच्या. स्टेजवर कोणीही समाज बांधव उभारणार नाही. बर, मोडणी ग्रामस्थांचा सत्कार फक्त 2-3 ग्रामस्थ मोडणी, 2 ते 3 ग्रामस्थांच्या हस्ते मोडणीचा सत्कार होईल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ
जय jayshriram,
जय भवानी.
jayshriram.
कोण म्हणतंय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
आणि कुणाच्या बापाचं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. धन्यवाद. सर्व समाज बांधवांना विनंती, आपण खाली जायचंय. फक्त एकटे मनोज दादा जरांगे पाटील स्टेजवरती असणार आहे.
एकच पाहिजे, एक जरी असली तर आपलं भागतं. बरं का आपल्याला एक जरी असली भेटली चालेल, चालतं पाहिजे.
सर्व समाज बांधव,
चला, सत्कार झाले असेल तर मोडणी करायला विनंती, आपण लगेच खाली यायचं. तमाम मोडणी
अरे राजा राजा.
सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांना maratha क्रांती मोर्चाच्या शिस्तीचं.
पालन करायचं. ही संपवली चळवळ मनोज दादांना उभा केल्या पद्धतीला एक नेतृत्व मराठा समाजाला असं होणार आहे की न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. मी मनोज दादांना विनंती करतो की शेतकऱ्यांना आपण आपलं मार्गदर्शन करावं.
दादा चला, आता कोणी स्टेजवर येणार नाही. चला, आदरणीय मनोज दादांना विनंती करेन की दादा आम्हाला मार्गदर्शन करावं. आदरणीय दादा धन्यवाद.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, शेटफळ आणि परिसरातील जमलेल्या माझ्या तमाम maratha बांधवांना माझा मानाचा jayshriram. Maratha आरक्षणाचा लढा अंतिम टप्प्यात येऊन उभा थांबला. maratha समाजाची 70-75 वर्षापासूनची आरक्षण नसल्यामुळे होणारी घुसमट आता थांबवण्याच्या उंबरठ्यावर. maratha आरक्षणाचा लढा हा अनेक दशकापासून सुरू आहे. हा लढा स्वतःच्या मुलाला, स्वतःच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून अनेक दशकापासून सुरू आहे. लढाई जिंकत यायची, पण अचानक विजय मराठ्यांना होताना देऊ लागला. काय होतंय काय कळत नव्हतं, परंतु मराठ्यांनी केलेले लढे हे प्रचंड ताकदीनं होते. यश मिळायची संधी आली की पुन्हा पुन्हा आरक्षण मराठ्यांच्या जवळून जात होतं. कधी आपण हे शोधलंच नाही. नेमकं या मराठ्यांना आरक्षण न मिळू देण्यासाठी षडयंत्र कोणी कोणी रचलंय आणि ते षडयंत्र किती मोठं आहे
दोन्ही कामे अकाउंट चालतात, दोन्ही कामे अकाउंट चालतात.
हे आपण शोधण्यात कमी पडलो. आरक्षण नेमकं मराठ्यांचं कुठं आहे हेही आपण मराठी आरक्षण शोधण्यात कमी पडलो. कोणीतरी आपल्याला सांगायचं maratha आरक्षण 50% वर आहे, किंवा कोणीतरी सांगायचं 50% आत आहे. नेमकं दोन मनस्थितीत लढायचं कसं हाही प्रचंड मोठा प्रश्न मराठ्यांच्या समोर उभा होता. इकडं मराठ्यांच्या पोरांचे आयुष्य बर्बाद होत चालले होते. मराठ्यांच्या पोरांचं भविष्य शिक्षणात त्याला साथ देत नव्हतं, फक्त आरक्षणामुळे. प्रत्येक मायबापाच्या तोंडात एकच शब्द असायचा, माझं लेकरू हुशार आहे, पण आरक्षण नसल्यामुळं त्याला संधी मिळत नाही. मराठ्यांना वाटत होतं आरक्षण नसल्यामुळं आपण नोकरीत नाही, पण ते घ्यायचं कसं? आणि ते घ्यायचं तर जे त्या घेण्यासाठी मोर्चे लागतात, जी एकजूट लागते ती तर होती, पण मिळत कसं नाही? मायबापो, या आरक्षणाच्या पाठीमागे एवढं मोठं षडयंत्र उभं होतं. मराठ्यांना आरक्षण मिळू नये आणि मराठ्यांचे पोरं मोठे होऊ नये यासाठी प्रचंड मोठं षडयंत्र रचलेलं होतं. आणि त्या षडयंत्रात ते प्रत्येक वेळेस यशस्वी होत गेले. आपण फक्त एवढंच म्हणायचो, maratha एक होत नाही. षडयंत्र हे फक्त विश्वासामुळं आपण तोडू शकलो नाही. आपल्याला प्रत्येक वेळेस वाटायचं तो नसन आडवा पडत, पण ज्यावेळेस मराठ्यांना माहित झालं की हाच आडवा पडतो, त्यावेळेस एका फटक्यात दोन कामं केले मराठा. पहिलं काम केलं मराठ्यांनी, लोक म्हणायचे ही मराठ्यांची जात अशी आहे की एक येत नाही आणि यायची वेळ आली तर खेकड्यासारखे एकमेकाला पायावर उघडी, असं आपल्याला नाव ठेवलं जायचं, अपमानकारक शब्द वापरले जायचे. आणि मराठ्यांना आरक्षण म्हणजे काय हेच कळत नाही असं एक आपल्याला हिनवलं जायचं. मराठ्यांनी एका फटक्यात दोन कामं केली. पहिलं काम केलं, करोडोच्या संख्येनं महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून पहिला maratha एक आला. आणि दुसरं काम केलं, मराठा ओबीसी. अरे काय लावलं रे? आता मग अगोदर काय लावलं गेला लावायला होते नाही बस, कोणता जास्त वाजायला लागला त्याला कोणतरी म्हणून सांगा कोणीतरी असला ऐकण्यात या टायमाला ऐकण्यातच असेल ना. 9च्या पुढे माणसं ऐकण्यात नाही तर 9च्या पुढे हातात हात द्यायचाच बंद केला. तुमच्याकडचा टाइम नाही मला माहित, पण आमच्याकडे 9च्या पुढचा हातात हात दिला तर हातात सोडित नाही.
माझा करत मळेच ठेवलं काही जण मलाच बोलले, त्यामुळे 9च्या पुढे आपल्याला देणं बंद केलं. मराठ्यांनी दोन कामं करा, वाईट नका वाटून देऊ. मराठ्यांनी आपल्या लेकराला जर आयुष्याचं आरक्षण दिलं आणि व्यसनापासून मराठी लांब गेले नाही, ही जात कोणीच प्रगतीपासून रोखू शकत नाही, कोणीच. फक्त मराठी आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण द्यायला व्यसनापासून लांब, आपली जात प्रगत झाली म्हणून सांगतो, तिला कोणीच नाही रोखू शकत. मराठ्यांनी एका फटक्यात दोन कामं केली. maratha करोडोच्या संख्येने एकत्र आला आणि समोरच्या तोंड बंद केले. आपण आंदोलन उभा करताना अगोदर हे काम केलं, मराठ्यांचं आरक्षण नेमकं कुठे हे आधी शोध. नुसतं आंदोलन नाही सुरू केलं, नुसतेच लोक जमवायचे आणि त्यातून काहीच मराठ्यांच्या हाती लागू दिल्यामुळं मराठे पुरे खचले होते, घाबरले नव्हते, फक्त खचले होते. लढायचं किती दिवस आणि नेमकं आंदोलन आरक्षण मिळणार का वाय, एकत्र तर येत होते, पण तेवढा शब्द असायचा लढाव किती दिवस, तरी पण एकत्र येत.
live ठेवले का? live चालू आहे? जरांगे पाटील दाखवले.
आपण अगोदर काम केलं मराठ्यांचं आरक्षण कुठे शोधलं आणि आपल्या त्या शोध मोहिमेत लक्षात आलं मराठ्यांचं आरक्षण हे ओबीसी आरक्षणातच, हे दुसरीकडे कुठंच नाही.
मला माहिती आहे live वर
जिथं मराठ्यांच्या आणि कुणबीचे रोटी बिटी व्यवहार व्हायला लागले, याचा अर्थ maratha कुणबी एकच आहे. जर maratha कुणबी एक नसता तर आपण एकमेकाशी नाते केलेच नसते, दोनही एकच आहे. आणि कुणबी शब्दात अडचण काय हो, काही जणांचं लय पोट दुखतं. कुणबी म्हणजे आपल्या आजोबा पंजोबा पूर्वी शेतीला कुणबी म्हणायचे, त्यात काय एवढा वाईट शब्द येतो. सुधारित शब्द आला शेती, कुणबीला सुधारित शब्द शेती आला. पूर्वी आपल्या आजोबा पंजोबा अडाणी होते, आम्हाला गडबड करे ना, बोलू ना थोडं. हा पाठवला मावाला कार्यक्रम इकडे. पूर्वी आपल्या आजोबा पंजोबा अडाणी असल्यामुळे ते शेतीला कुणबी म्हणायचे. आता सुधारित शब्द शेती आला. उदाहरणार्थ पहिले चप्पलला काय म्हणायचे? पायतार. सुधारित शब्द काय आला? चप्पल. पहिले घराला वाडा म्हणायचे, आता घरात हाऊस म्हणायला लागले. मग काय घरात राहायचं नाही का, डांबरीवर झोपत होतो. अडचण काय? पहिले हॉटेलला हॉटेल म्हणायचे, आता रेस्टॉरंट म्हणते. मग चहा प्यायचं सोडून काय माती खातो बा?
नुसता सुधारित शब्द आला, कुणबीचा सुधारित शब्द शेती झाला. तुला जर एवढं वाईट वाटतं कुणबी शब्दाचं म्हणजे सुधारित शब्द शेतीचं, तर इकडून टाका चक्रावर बाहेर जाय, त्याच्यात वाईट काय? इथं जबरदस्ती का कोणाला? ज्याला कुणबी घ्यायचे ते घेणं तर घेऊ नका. का असं काही कुणबी निघाल्यामुळे त्याच्या गळ्यात आणून बांधणार प्रमाणपत्र येतं म्हणून घेऊ नको ना. पण गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं कल्याण होईल, त्या राज्यापासून केंद्रापर्यंत अधिकारी बनत, क्लास 1 पासून क्लास 4 पर्यंत अधिकारी बनत, IAS पर्यंत तो अधिकारी होईल. तुला काय कमी नाही नाही म्हणणारा, तुझ्या 15 पिढ्या बसून खात्यात आमच्या जीवावर. तो आमच्या जीवावर मोठा झाला, निवडून बी आला, आता आमच्याच विरोधात बोलायला लागला. आपल्या लेकर कुठे मोठे करायचे? एक आमदार आणि मंत्री ना नागपूरच्या अधिवेशनात बोलला ना कालच्या mumbai च्या अधिवेशनात मराठ्याच्या बाजूने बोलला एकही आमदार. मग तुम्ही यांना मोठं केलंच का म्हणून हा माझा तुम्हाला मायबाप मानला जाईल म्हणून माझा प्रश्न आहे, मुलगा म्हणून तुम्हाला. जर आमचे मुलगे पडायला लागले त्यांच्यामुळं, आपले पोरं आत्महत्या करायला लागले त्यांच्यामुळं, आणि ते जर म्हणत असल्याने यांना आरक्षण देऊ नका तर यांना मोठं करण्याचं कारणच काय? ज्याला आपण मोठं केलं तो आपल्या बाजूला बोलला पाहिजे, असा रूल आहे. आपण जर एखाद्याला उपकार केला, एखाद्याच्या घरात मुलीचं लग्न आहे आणि त्याला जर आपण वेळेवर मदत केली तर तो सुद्धा आपल्या मुलीच्या लग्नाला टायमाला तो आपल्याला मदत करतो. मग आता यांना 75 वर्षापासून निवडून दिले, काय अडचण आहे का? तुमच्या दोघांच्या घरात लय जोरात आवाज चालला, तुम्हाला आरक्षण मिळालं का? जरा गप्प बसा ना, नसेल दिसत आवाज काही कसा नाही. इथं आरक्षण तुम्ही बी खाली बसा ना, तुम्ही कमी काय उभं राहायचं, तुम्हाला लय उभं राहायचं सवय का? या बाहेर राहा, मग बरेच जण राहणार आहे. मराठी पुस्तक कुठं नाही करते ते. मी म्हणलं mumbai जायचं, माझ्या आधी आजार नाही झाला जाऊन बसलो पुढचेच. कोणतरी म्हणलं सरकारनं डिझेलच बंद केलं, mumbai जायचं. त्याने ते सौर ऊर्जेचं ट्रॅक्टरवर बसवलं, म्हणलं ट्रॅक्टरच पळायला लागला थेट mumbai. डिझेल नको काहीच नको. त्याला कोण काय म्हणलं, इथं VIP बंगले आहेत, इथून लांब टाक आमचं मग तर खिचडी शिजायला टाकली तुमच्या दारात. इतके नमुने बाज त्यांना मग करायला लावलेलं करायला मी सरकारला सांगितलं होतं, तुम्ही मराठ्यांच्या नादी लागू नका, ते जर करायला लागले तुम्हाला ठेका लागल्याशिवाय सोडायचं नाही. त्यांनी ते डाव टाकले ते shivesna उद्या. माय बापा तुम्हाला एक मला प्रश्न विचारायचा, 6 महिने झाले किल्ला सोडून अंतरवाली गाव हे शेतकऱ्याचं गाव आहे, त्या गावाचं नुकसान झालं नाही हा भाग वेगळा आहे. पण सातत्यानं एवढं आंदोलन लावून धरणं सोपी गोष्ट समजू नका शेतकरी लोकांसाठी.